6 जून रोजी म्हणजेच जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यातच कोकणामध्ये मान्सून दाखल झाला आहे. 28 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद 6 तारखेला झाली आहे. आज सकाळपासूनच पाऊस नाहीये, पण मान्सून जे आहे ते कोकणामध्ये अधिकृतरित्या दाखल झालेलं आहे. या भागामध्ये कधीही पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवामान खात्याने सर्व नागरिकांना खबरदारीच्या सूचना दिलेल्या आहेत. येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. म्हणजेच जो किनारपट्टीचा भाग आहे तिथे जे मच्छीमार समुद्रामध्ये जातात त्यांना सतर्क राहण्याच्या सूचना जिल्हा प्रशासनानं दिलेल्या आहेत. वाऱ्याचा वेग देखील जास्त असण्याची शक्यता आहे. हवामान खात्याने 4 दिवसांसाठी ज्या सूचना काढलेल्या आहेत त्यामध्ये त्यांनी असं म्हटलं आहे की 50 ते 60 किलोमीटर प्रति तास वाऱ्याचा वेग राहू शकतो. म्हणजेच किनारपट्टीवर या सगळ्याचा जास्त फटका बसण्याची शक्यता आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नागरिकांनी सुद्धा सतर्क राहायचं आहे, कारण पहिलाच आठवडा आहे, पाऊस मोठ्या प्रमाणावर येण्याची शक्यता आहे आणि जो हायवे आहे त्या भागात सुद्धा गाड्या घसरण्याची शक्यता आहे, लोकांचे अपघात होऊ शकतात, म्हणून वाहनं चालवताना सुद्धा सुरक्षितता बाळगावी अशी सुद्धा सूचना प्रशासनामार्फत काढण्यात आलेली आहे. एकंदरीतच कोकणामध्ये जी मान्सूनची प्रतीक्षा होती ती आता पूर्ण झालेली आहे. गारवा सुद्धा या ठिकाणी निर्माण झालेला आहे. शेतकरी जे पावसाची चातकाप्रमाणे वाट पाहत होते ते सुद्धा इथे सध्या समाधानी झालेले आहेत. शेतीची कामं सध्या जोमात सुरू झालेली आहेत. अशाच पद्धतीने जर पावसाने जोर धरला तर आणखी वेगळं वातावरण कोकणामध्ये बघायला मिळू शकेल. पण सध्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक, शेतकरी इथे खुश आहे आणि दुसरी गोष्ट आहे की प्रशासनाने किनारपट्टी भागातल्या लोकांना सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या आहेत. मुश्ताक खान, my Konkan, Ratnagiri.